बोली ना?
बाईनी तुला काही सांगितलं असन एकाचे दोन.
फोन करून बोलून घेईन, थांबा.
कशाला फोन करती?
थांबा.
ऐक ना, नको ना फोन करू.
हॅलो, हा कुठे?
ते मग कशा आलत ते कागद न्यायला, आपण तिथे बसलो होतो.
घरी आहे घरी. तू काय ऐकलंय ना ती तोंडावर येऊन सांग. हा, ये पटकन पळत, दोन मिनिटात आलं पाहिजे. हा, ये.
म्हणजे तो मा- माणसं आमच्या काय करतो ते हे करायला पाठवलं होता का तो?
कशाला बोललं काय नको मॅडम लय तडा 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 तडा.
काय काय आता येऊ राहिलाय कळलंच. काय
हा बोला ना मॅडम सरपंच बाई.
काय तिकडे सर, तिकडे सर.
हा
काय काय म्हणत होते?
हे वय हे गप्पा मारत होती गुलू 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 गुलू.
हा मिरचीच्या रानात का?
हा हात काय ठेवत होते कुठं काय एकदम असे चिटकून बसलेले होते.
हा.
वरून काय म्हणत होते ते?
अ, काय कसं खोटं बोलताय तुम्ही?
अ, ए, त्याचा आवाज बंद, आवाज बंद.
अरे खोट खोटं बोललं ना आता जीप गळून पडा तुझी जीप.
हा हा हा
इतकं
ए भो माया
ऐका
खोटं नाही बोला
नऊ.
ना, खोटं बोलून बोलून आपल्या डोसक्याला एक केस नाही राहिला, टकलं झालं ना प्लेन.
माणसाने. अरे मी म्हणत.